जय भीम, जय संविधान. Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha या आपला हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपला सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज आपण एक महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत. तो विषय म्हणजे रोहित, पायल ते आता सोमनाथ. रोहित वेमूला दलित नव्हता असे सांगून काँग्रेसच्या सरकारने आणि पोलिसांनी केली फाईल बंद. सर्व आरोपींना क्लीन चिट देत त्यात बहुतांश भाजपाचे पदाधिकारी होते. रोहित वेमूला या सव्वीस वर्षीय विद्यार्थ्यांने सतरा जानेवारी दोन हजार सोळा रोजी हैदराबाद येथील केंद्रीय विद्यापीठाच्या वसतिगृहातील खोलीत आत्महत्या केला होता. रोहितने आत्महत्या केल्यानंतर देशभरात मोठमोठे आंदोलन उभे राहिले होते. रोहित वेमुलाला न्याय देण्यासाठी अनेक आंबेडकरवादी संघटना पुढे आल्या होत्या. याच प्रकरणात तीन मे दोन हजार चोवीस रोजी एक माहिती समोर आली आहे. ती म्हणजेच तेलंगणा पोलिसांनी रोहित वेमूला मृत्यू प्रकरणाची फाईल आता बंद केलेली आहे. तसेच सर्व आरोपींना क्लीन चिट दिली आहे. रोहित वेमूला हा दलित नसल्याचा निर्वाळा पोलिसांनी दिलाय. दरम्यान रोहित वेमुलाच्या कुटुंबांनी पोलिसांवर आरोप करत ते भाजपाची मदत करत असल्याचा आरोप केला. तसेच या प्रकरणाची फाईल पुन्हा उघडावी अशी मागणी केली आहे. त्यानंतर घटना घडली ती पायल तडवीची आत्महत्याची. प्रकार तोच, उच्चवर्णीय सिनियर विद्यार्थिनी यांनी केलेला छळ यामुळे तिला देखील आत्महत्या करावी लागली. डॉक्टर पायल तडवी हिने बावीस मे दोन हजार एकोणीस रोजी नायर रुग्णालयाच्या वसतिगृहामध्ये गळफास लावून आत्महत्या केली होती. तिच्यावर सतत जातीवाचक शेरेबाजी करून तिचा मानसिक छळ केल्यामुळे तिला आत्महत्या करावी लागली. नुकतेच झालेल्या परभणीत संविधानाच्या शिल्पाची विटंबना झाल्यानंतर दगडफेक आणि हिंसाचाराची घटना घडली. या घटनेनंतर पोलिसांनी अनेकांना ताब्यात घेतली होती. यात सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा पोलीस न्यायालयीन कोठडीत असताना मृत्यू झाला. सूर्यवंशी या तरुणाचा मृत्यूनंतर राज्यात सर्वत्र संताप व्यक्त करण्यात आला. सूर्यवंशी प्रकरणाची सखोल चौकशी केली पाहिजे अशी मागणी केली जात होती. यावरच devendra fadanvis यांनी विधिमंडळात खोटी माहिती दिली की सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृतदेहाचे शवविच्छेदन करण्यात आले. या रिपोर्टानुसार सोमनाथ सूर्यवंशी यांना श्वासनाचा धुरर आजार आहे. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या अंगावरील जुन्या जखमाचाही उल्लेख आहे.
पोलीस कोठडीतून ते जेव्हा एम सी आरमध्ये गेले तेव्हा सूर्यवंशी यांना जळजळ होत होतं. तक्रारीनंतर त्यांना रुग्णालयात नेण्यात आले आणि त्यात त्यांना मृत घोषित करण्यात आले. अशी बनावट माहिती राज्याचे मुख्यमंत्री व ब्राह्मण समाजाचे नेते devendra fadanvis यांनी दिली होती. त्यानंतर आंदोलनकारी तरुणाची पोलीस कोठडीत मारहाण करून क्रूरपणे हत्या करण्याची आणि सहाय्यक निधी म्हणून दहा लाख रुपये पीडित कुटुंबाच्या तोंडावर फेकून मारायचे आणि आमच्या तरुणाच्या जीवाची किंमत पैशात ठरवायची, हा अधमपणा, नीचपणा कुठल्याही स्वाभिमानी व्यक्तीला सहन होणार नाही. आणि म्हणून स्वाभिमानी विजयाबाई व्यंकट सूर्यवंशी या शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईने शासनाकडून मिळणारे दहा लाख रुपये नाकारले आणि शासनकर्ते यांच्याकडे न्यायाची मागणी केली. पैसे नको, माझ्या मुलाचे मारेकरी शोधा आणि त्याला शिक्षा द्या. दहा लाख रुपये सहाय्यक निधी नाकारणाऱ्या मातेला विजयाबाई व्यंकट सूर्यवंशी यांना सॅल्यूट केला पाहिजे. त्याचे कारण असे की सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला राहण्यासाठी परभणी शहरात स्वतःचे घर सुद्धा नाहीये. अतिशय बिकट अवस्थेत राहणाऱ्या, मजूर करून उदरनिर्वाह करणाऱ्या या मातेने स्वाभिमाना बाणा दाखवीत दहा लाख रुपयांना ठोकर मारणे एवढी साधी गोष्ट नाहीये. शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईने दहा लाख रुपयाला लात मारली. त्या स्वाभिमानी कुटुंबाला स्वाभिमानी बाणा कायम ठेवला पाहिजे. त्यांच्या स्वाभिमान गरिबीच्या अंधाऱ्या खाईत घंटागळ्या करू नये म्हणून वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत फुले आंबेडकर विद्वत सभेच्या बुलढाणा जिल्ह्यातील जिल्हा समन्वय प्राध्यापक डॉक्टर वसंत डोंगरे सर, प्राध्यापक आर एन वानखेडे, झिरे सर, सावदेकर आणि इंगळे त्यांचे इतर सहकारी त्यांनी परभणी येथील शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला एक लाख चौदा हजार दोनशे चोवीस रुपये मदत निधी म्हणून दिनांक पंधरा जानेवारी रोजी परभणी येथे जाऊन सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आई विजयाबाई व्यंकट सूर्यवंशी, त्यांचा भाऊ सोमनाथ सूर्यवंशी आणि अविनाश सूर्यवंशी यांच्याकडे प्राध्यापक सुरेश शेळके यांच्या निवासस्थानी प्रदान करण्यात आला. म्हणून आंबेडकरवादी समूहाने ठरवले सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला आर्थिक चटके बसणार नाहीत यासाठी त्यांना आर्थिक मदत दिली पाहिजे. त्याचाच एक भाग म्हणून बुलढाणा जिल्हा फुले आंबेडकर विद्वत सभेने एक लाख चौदा हजार दोनशे चोवीस रुपये म्हणून आर्थिक मदत दिली.
आणि इतर जिल्ह्यातील फुले आंबेडकर विद्युत सभेचे समन्वय निधी संकलन करीत आहेत. पीडित कुटुंबियांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणे, मोफत कायदेशीर मदत करणे, राहायला छत उपलब्ध करून देणे, वैचारिक पाठबळ देणे, मानसिक भरभक्कम आधार देणे, आर्थिक आधार देणे अशा प्रकारचे सर्वच बाबतीत पीडितांच्या सांभाळ करण्याची श्रीमंती फक्त आणि फक्त आंबेडकरी चळवळीमध्ये आहे. सत्ताधारी आणि विरोधी राजकीय पक्षाचे नेते, राष्ट्रीय अध्यक्ष, मंत्री, खासदार, आमदार, जातीचा माज असलेले सगळेच जात दांडगे जातीच्या कोंडवाड्यात बंदिस्त झाले आहेत. ते जातीच्या भिंती ओलांडू शकत नाहीये हे उभ्या महाराष्ट्राने पाहिले. संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्ये प्रकरणात आपल्या सर्वांना अनुभवला मिळालाय. जातीग्रस्त लोकप्रतिनिधी, नेते आणि कुमकुवत वृत्तीच्या लोकांनी संतोष देशमुख यांच्या प्रकरणात आपली सगळी ताकद खर्ची घातली आणि संतोष देशमुख कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे असा पवित्रा घेतला. मात्र सोमनाथ सूर्यवंशी यांना वाऱ्यावर सोडून दिले. त्याचे कारण म्हणजे केवळ आणि केवळ जात आहे, हे वास्तव आहे. मात्र आंबेडकरी चळवळीतील जातीच्या भिंती उद्ध्वस्त करीत निर्भीडपणे स्वतंत्र, समता, बंधुता, न्याय तत्वाला अनुसरून वाटचाल करीत असते. ही श्रीमंती अन्य कुठल्याही समूहाकडे आहे का? आंबेडकरी चळवळ जातीच्या भिंती ओलांडून पीडित कुटुंबियाला सर्वच प्रकारची मदत करायला पुढे सरसावते. ही श्रीमंती फक्त आंबेडकरी चळवळीतीच आहे. हे वास्तव समाजमान्य व्हावे हीच अपेक्षा. हे सर्व घटनेत काय समानता आहे? तर या सर्व घटनेत सरकारी व्यवस्थेने केलेले खूनच आहेत. मात्र काँग्रेस असो की भाजप, दलित आदिवासी असो की इतर कुठल्याही समूह, ते खुन्याचे समर्थन आणि बचाव दोन्ही करणारच. हा राष्ट्रीय पॅटर्न म्हणावा लागेल. आपण पाहत असलेला व्हिडिओ हे परभणीतील आहे. त्यात हजारो भीम अनुयायी रस्त्यावर उतरून कुठे निघालेत असा प्रश्न तुम्हाला पडला असेल, परंतु हे अनुयायी निघालेत न्यायासाठी मुंबईकडे. शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी ते निघाले आहेत. परभणी ते मुंबई असा लॉंग मार्च सुरुवात केली आहे. येथील प्रस्थापितांना मला सांगावंसे वाटते, तुम्ही कितीही कोमिंग ऑपरेशनच्या नावाखाली भीम अनुयायांना दाबण्याचा प्रयत्न करा, एक इतिहास या भारताच्या महाराष्ट्रात नेहमीच भीम अनुयायी दाखवून दिलेला आहे. कधी हार मानलेला नाही हा देखील इतिहास आहे.
आता भीम अनुयायांसाठी आपण या विशाल असा लॉंग मार्चला होईल तेवढे मदत आपल्या जवळपास आल्यावर आपण करा, हेच मी आज तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय आणि पुढील अपडेट्स देखील तुम्हाला आम्ही देत राहू. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवायला अजिबात विसरू नका, जेणेकरून बहुजनवादी आंबेडकरी पत्रकारितेला एक मोठी बळ मिळेल. आणि त्याचबरोबर जर तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलवरती तर लगेचच सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा एकदा एक नवीन विषय घेऊन आपल्या समोर आम्ही येऊ, तोपर्यंत इथेच थांबतो. तुर्तास धन्यवाद. जय भीम, जय संविधान.